पावसाळ्यामध्ये बिळामध्ये पाणी शिरल्यामुळे साप कोरड्या जागेच्या शोधामध्ये असतात आणि कोरड्या जागेचा शोध घेता घेता ते आपल्या घरापर्यंत येण्याची शक्यता असते. आपल्याकडे प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये चार प्रकारच्या सापाच्या जाती विषारी आहेत. साप अनेक प्रकारचे दिसत असले तरीसुद्धा नाग, मण्यार, फुरसे आणि घोणस हे या चार जातीच विषारी आहेत. त्यातल्या त्यात सर्वाधिक मृत्यू हे घोणस सापाच्या दंशामुळे होतात. ओल्या किंवा कोरड्या जागेमध्ये घोणस साप हा गुंडाळी करून बसतो. तो स्वभावतःच आळशी असल्यामुळं तो आपल्या दृष्टीस पडत नाही. आपल्या चाहुलीनासुद्धा तो त्याच्यामध्ये हालचाल करीत नाही किंवा पळून जात नाही. त्यामुळे तो आणखीनच घातक ठरतो. साप हा भक्ष्याच्या शोधामध्ये असतो आणि भक्ष्याचा शोध घेताना तो आपल्या घराच्या आवारामध्ये येऊ शकतो. तेव्हा घराच्या आवारामध्ये आपण कोणतेही असे सामान ठेवू नये की ज्यामध्ये त्याला लपता येईल. घराच्या परिसरातील गवत, काडी कचरा आणि जी घाण असेल ती काढून टाकली पाहिजे. घराचा परिसर हा स्वच्छ ठेवला पाहिजे, जेणेकरून सापाला लपता येईल अशी जागा राहणार नाही. घराच्या परिसरात उंदीर आणि घुशीने केलेली बिळे असतील तर ती सर्वप्रथम आपण बुजवून टाकली पाहिजे. भिंतीलाही कुठे छिद्र असेल तेही तर आपण बुजवून टाकले. साप भक्ष्याच्या शोधात घरात किंवा अंगणात शिरत असल्यामुळं आपण दर्शनी भागातील दिवे शक्यतो बंद ठेवावेत, कारण रात्रीच्या वेळेस दिव्याखाली लहान लहान कीटक येतात आणि ते खाण्यासाठी बेडूक येत असतो. ह्या बेडकाला खाण्यासाठी साप येऊ शकतो. सामान्यतः कुठलीही संरक्षक भिंत आडवी आली तर साप आपला मार्ग बदलतो. तेव्हा घराला संरक्षक भिंत असावी आणि या संरक्षक भिंतीच्या पलीकडे खांबावरती लाईट रात्रीच्या वेळी जरूर ठेवावा. घराच्या पायऱ्यांना टाईल्स किंवा मार्बल्स असेल तर साप पायऱ्या पार करू शकत नाही. साप घराच्या आवारात शिरू नये म्हणून मुख्य गेटला जाळी बसवून घ्यावी. साप पूर्णतः निशाचर नसला तरी तो रात्रीच्या वेळी भक्ष्याच्या शोधात बाहेर पडतो. त्यामुळे आपण शक्यतो रात्रीच्या वेळी बाहेर जायचे झाल्यास लाँग बूटचा वापर करावा. घरांच्या भिंतीला लागून असणाऱ्या झाडांच्या फांद्याचा आधार घेऊन साप खिडकीच्याद्वारे घरामध्ये प्रवेश करू शकतो. तेव्हा खिडकीजवळ असलेल्या अशा फांद्या काढून टाकाव्यात. तसेच झोपताना खिडक्या घट्ट बंद कराव्यात. शक्यतो पावसाळ्यात आपण झोपताना खाटेवर किंवा बाजेवरच आपण झोपले पाहिजे, म्हणजे सर्पदंश टाळता येतील. पाळीव जनावरांचे सुद्धा सापापासून संरक्षण करण्यासाठी घराच्या बाबतीत आपण केलेले सर्व उपाय गोठ्याच्या भोवती करावेत.